सांगलीचे विद्यमान आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेतल्याने कार्यकर्त्यांना धक्काच बसला आहे. आज निष्ठावंत दादाप्रेमी कार्यकर्त्यांनी यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना आपण घेतलेले निर्णय मागे घ्यावा अशी विनंती केली. यावेळी अनेक कार्यकर्त्यांना रडू कोसळले, तर सुधीरदादांनाही गहिवरून आले.
आपणाला आम्ही येणाऱ्या पालकमंत्रीच्या स्वरूपात आम्हाला बघायची इच्छा जिव्हारी लागलेला निर्णय आपल्याला हात जोडून विनंती करतो, आपण हा निर्णय मागे घ्यावा एवढंच बोलतो.
आम्ही सगळी येतो. आम्ही सगळी येतो. आम्ही सगळी येतो.
आम्हाला आम्हाला तुम्ही पाहिलाय फक्त, बाकी काय नको.
दादा, निर्णय मागेल. जनतेतनं सुद्धा दादा तुम्ही घेतलेलं तर लय वाईट प्रतिक्रिया यायला लागली दादा, शंभर टक्के यायला दादा, कारण सर्वसामान्य लोकांना लोकहित पाहिजे. नाही नाही नाही. पक्षाच नाही नाही पक्षात काम नको दादा, तुम्ही पाहिजे ना. पक्षाचं काम करत राहू आपण दादा.
नाही कसं
तुम्ही पाहिजे दादा, खऱ्या अर्थानं तुम्ही पाहिजे दादा.
करूया आपण.
दादा, निर्णय कुठलाही चुकीचा घ्यायचा नाही.